मी भारताचा पहिला चक्रवर्ती सम्राट होतो. माझ्या नावाचा दबदबा हिंदुकुश पर्वतापासून ते बंगालच्या उपसागरापर्यंत होता. माझ्याकडे अफाट संपत्ती, प्रचंड सैन्य आणि विशाल साम्राज्य होतं. सारं काही होतं. पण माझ्याच राज्यात मगधमध्ये 12 वर्ष टिकणारा एक महाभयंकर दुष्काळ पडला. प्रजा अन्नाच्या कणासाठी तळमळत होती. हजारो लोक मरत होते. मी एक सम्राट असूनही त्यांना वाचवू शकलो नाही. माझ्या खजिन्यातील संपत्ती त्यांचं पोट भरू शकत नव्हती. या घटनेने मला आतून हादरवून टाकलं. मला सत्तेची आणि जीवनाची निरर्थकता जाणवू लागली. त्याचवेळी जैन आचार्य Bhadrabahu माझ्या आयुष्यात आले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी जैन धर्माची दीक्षा घेतली. मी माझा मुलगा Bindusara याच्या हाती मौर्य साम्राज्याची धुरा सोपवली आणि एका सामान्य भिक्षूप्रमाणे राजवाडा सोडला. मी हजारो मैल पायी प्रवास करून दक्षिणेकडे आजच्या कर्नाटकातील Shravanabelagola येथे पोहोचलो. तिथेच चंद्रगिरी पर्वतावर मी जैन धर्मातील सर्वात कठोर व्रत Sallekhana, अन्न पाण्याचा त्याग करून स्वेच्छेने मृत्यू स्वीकारणे, स्वीकारले. एका सम्राटाने स्वतःसाठी असा शेवट का निवडला? सत्तेच्या शिखरावरून वैराग्याच्या मार्गावरचा हा प्रवास एका वेगळ्याच विजयाची गाथा होती.